नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मस्त दुपारची वेळ झाली आहे, तर आता वाजलेले तर 12. आणि बघा आमचा शंभू जरा थोडीशी आज शंभूची तब्येत जरा बरी नाहीये, कारण आज दवाखान्यातून आणला आताच एवढ्यातच. आणि काय झालं? हा, आणि हे बघा शंभूला आता मी सध्या म्हणजे गोळ्यां ते द्यायचंय औषध, कारण त्याला त्याची तब्येत थोडीशी बरी नव्हती. आणि त्याला बघा तुम्ही कान्या उठलेले आमच्या शंभूच्या अंगावर. जरा कालपासून थोडंसं म्हणजे गरम होता तो, ताप आलेली होती त्याला. पण मग आता आम्हाला असं म्हणजे कळलंच नाही की नेमकं काय होईल, किंवा थोडंसं तोंडाला थोडीशी एक अशी बारीक हे आलतं, पण असं वाटलं मग ताप आली, मग त्याला आम्ही औषध दिलं. पण रात्रीतून जरा जास्तच हे झालं आणि मग आज त्याला सकाळी दवाखान्यात नेलं आणि आता त्याला मेडिकल द्यायचंय. तर भरपूर असं गोळ्या औषध दिलेले डॉक्टरांनी. तर बघू आता काय होतं काय नाही, कधी बरा होईल आमचा शंभू. शंभू, औषध दिला दादा तुला डॉक्टरांनी? आणि बघा शंभू किती हुशार आहे, कारण एवढं समजा पूर्ण आहे बघा, पूर्ण शरीरावर त्याच्या कान्या उठलेल्या आहे, तोंडावरती, कानात, तिकडं सगळीकडं, पण तरी पण अजिबात सुद्धा म्हणजे असं रडत नाही, काही नाही. औषध घ्यायला पण एकदम मस्त आहे. धर तर मी औषध देत, थांब, आपण औषध घेऊ बरं का शंभू. हा थांब बरं का, झाकणा. शंभू धर धर दादा, औषध घ्यायचं आपल्याला. लय गुड बॉय बरं का शंभू, अजिबात रडत नाही, काही नाही औषध घ्यायला. पाणी पिलं. तर आता औषध पण दिलं शंभूला आणि थोडंसं म्हणजे कान्या निघलेलं आहे, त्याच्यामुळे डॉक्टरांनी त्याला तो लोशन दिलेलं आहे लावायला. तर बघा, कारण पूर्ण शरीरावर आहे आणि त्याला आज त्याच्यामुळे शर्ट पण नाही घातलेला. शंभू इकडं बघ, इकडं बघ दादू, समोरून लो आपण, थांब. तर चला आता शंभूला मी औषध पण दिला आणि ते लावायचं होतं औषध थोडंसं त्याच्या शरीराला, तर ते पण लावलं. आणि त्याच्यानंतर बघा आज मस्त दुपारची वेळ, आज आम्ही एकदम भारी काहीतरी आज बनवायचंय आम्हाला. तर पोरांचं जरा 2-3 दिवसापासून चाललेलं होतं. तर पोरांना आज काय बनवायचं मग?
कैरी सरबत.
कैरी सरबत बनायचं का?
हा, प्यायला नव्हतं म्हणलं करावं सरबत.
हो का? तर चला 2-3 पवनचं त्यांचं चालू होतं कैरीचं सरबत बनवा, तर म्हणलं चला मस्त आज एकदम निवांत आहे आणि मस्त असं कैरी सरबत बनवूया. तर चला मस्त असं कैरी सरबत बनवायचंय. तर पवननी आताच झाडाची बघा कैरी तोडली आणि ताज्या ताज्या कैरीचं आपल्याला सरबत बनवायचंय. तर कैरीचं सरबत बनवण्यासाठी म्हणजे एकदम आपल्याला कच्ची कैरीच लागती, कारण कच्च्या कैरीचं सरबत एकदम छान बनलं जातं. तर म्हणून मग थोडीशी कच्ची कैरी घेतली आणि धुवून घेतली बघा मी. आणि आपल्याला ती आता मस्त हे करून घ्यायची आहे, कापून थोडीशी त्याचं वरचं हे. तर मी जगात पाणी घेतलेले थोडंसं, आपल्याला जेवढं सरबत बनवायचं तेवढं, आणि साखर घेतली. तर सुरुवातीला म्हणजे साखर पगळून घ्यायची आणि साखर पगळल्याच्या नंतर आपल्याला कैरी किसून घ्यायची आहे.
तर चाललंय आता माझं कैरीचं सरबत बनवायचं. आणि कसं उन्हाळ्यात समजा सीझनला तर आपण जास्त काही म्हणजे कच्च्या कैऱ्या आपल्याला खायला भेटतात आणि नंतरून तर काही भेटत नाही. तर जेव्हा आहे ना झाडाला कच्च्या कैऱ्या, तर आम्ही बनवित राहतो असं कैरीचं सरबत. तर मागच्या वर्षी पण आम्ही बनवलं होतं आणि मागच्या वर्षी तर आम्ही वावरात कांदे काढायच्या टायमाला बनवलं होतं. तर तेव्हाचा व्हिडिओ पण आम्ही तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर साखर मी पूर्ण पगळून घेतलेली आहे आणि त्यानंतर जी कैरी कापली ती वरून आपण किसून टाकायची आहे. कारण जी कैरीची टेस्ट आहे का ती मग त्याच्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळल्या जाती. तर जेवढी आपल्याला म्हणजे आणि घे म्हणजे आंबट ते पाहिजे ना, तर त्या पद्धतीने आपण कैरी हे करणार. तर मी एवढी पूर्ण समजा अर्धीशी अशी कैरी पूर्ण किसून घेणार याच्यामध्ये. तर चाललेलं आहे माझं सरबत बनवायचं. आणि आता मम्मीन त्या बघा आलेल्या आहेत, कारण मम्मीन ते गेल्या होत्या शेवाया बनवायला. जर 2-3 दिवसापासून आबळ होतं त्याच्यामुळं काही जमलं नाही. तर आज गेलेल्या होत्या, तर आल्या बघा. आणि जर सकाळीच गेल्या होत्या तर गर्दी पण राहते तिथं बरीच, त्यामुळं मग टाइमच लागलेला आहे. तर आपलं कैरीचं सरबत बघा एकदम मस्त मिक्स झालंय आणि आता तयार आहे. तर लगेच मी आता सगळ्यांना देणार आहे प्यायला. तर मी आता मस्त सरबत गाळून घेऊ राहिले. आणि कोणी कोणी काय करतं बघा, आमचा शंभू लगेच घेतलेलं आहे. शंभू तुला घ्यायचं एक नंबर घे. तर कोणी म्हणजे आता मी सध्या गाळून घेऊ राहिले, तर ज्यांना आवडतं जास्त कैरीची टेस्ट तर कोणी गाळून बी नाही घेत, कारण आपण त्यात जी किसलेली कैरी का ही वरची ही पण म्हणजे खाल्ले जाते, तर त्यासाठी कोणी कोणी तसंच पिलं जातं, तर एकदम ते पण भारी लागतं. तर सगळ्यांना मस्त सरबत दिलं आणि सगळेजण पिऊ पण राहिले.
पे बरं शंभू.
पी बरं. कसं झालं डिस्को?
भारी झालं.
भारी झालं का? आंबट झालं का?
नाही. हो.
गोड आंबट भारी झालं ना?
मग आता आंबट बी नाही.
नाही का? छान आहे ना? नाही का?
तो कसा आहे रे?
बघा शंभू काही आहे का?
भारी आहे का?
काही टेन्शन आहे का त्याला?
भारी भारी.
लय गर्दी का मम्मी तिथं?
लय गर्दी होती बाई.
है ना, सकाळचे गेले, आज किती दुपार झाली तरी भरपूर टाइम लागला ना. आणि आता म्हणजे ते दिवस म्हणजे थोडे राहील ना पावसाचे.
पाऊस यायला लागला ना, बाहेर जादा यायला लागला आता.
हा ना, मग मी या ग्लासमध्ये घेते आता. मला पप्पाला नाही प्यायचं का?
तेच आहे.
तर आता मम्मी आल्या शेवया बनवून आणि आता आपल्याला वाळू घालायच्या आहे त्या. तिथं थोड्याशा वाळवल्या का मम्मी?
अर्धा तास वाळीले ना.
हा का? पण मग आता दिवसभर तर वाळून द्यावं लागणार 2-3.
नंतर तर वल्लच राहतं.
हा ना.
काय चांगलं झालं का?
चांगलं झालं ना, मस्त बारीक तारे आहे ना.
हा.
भारी झाल्या ना.
मशीन झाली.
हा शंभू खाली बाई ना. एकदम आल्ला ठेवला नाही ना.
हो.
पातळ घालायच्या का एकदम?
पातळ झालं.
शंभू शंभू सरक.
शंभू दादा उतर रे.
मस्त बारीक तार आली आणि मशीन बी भारी आहे ना. ठीक आहे, किती मस्त एकदम मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहे बरं का. आणि नाही तरी मम्मी म्हणजे आपण जे घरच्या पिठाची वैसगाळ करतो त्याच्या शेवाय भारीच्या आहे ना.
हा. मग ते वल्यावर राहतं.
हा ना मग.
शंभू जशी खाली.
शंभू दादा सरक रे. तर मस्त शेवाया पण वाळू घातल्या आणि आता शेवायचं काही नाही, मस्त वाळतील. तर चला, कशा वाटल्या आमच्या शेवाया तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता सगळ्यांनीच शेवाया, कुरडया, पापड बनवले असतील. तर आम्ही पण आता आज आणले गावातून काढून. तर चला, कशा वाटल्या आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.